गेल्या सहा महिन्यातल्या चालू घडामोडींचा डोंगर बाजूला सारून फक्त तुमच्या कामाच्या आणि महत्त्वाच्या चालू घडामोडी, ज्या की स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहेत, असे काही टॉपिक, राजकारण, विज्ञान, खेळ, मनोरंजन आणि बरंच काही. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओसाठी. मागील सहा महिन्याचं चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक न करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इस्रोद्वारे प्रक्षेपित केलेल्या निसार उपग्रहाचे पूर्ण नाव काय आहे? उत्तर आहे NASA ISRO synthetic aperture radar. स्पष्टीकरण वगैरे इथे देण्याचं काही गरज नाही, व्हिडिओ त्यामुळे लांब होतो आणि बरेच सबस्क्रायबर आपले कमेंट करतात, त्यामुळे फक्त प्रश्न आणि उत्तर वाचणार आहे. पुढील प्रश्न आहे, अमेरिकेने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून भारतातून आयात केलेल्या वस्तूंवर किती टक्के शुल्क लादण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे पंचवीस टक्के. पुढील प्रश्न आहे तिसरा प्रश्न, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस वर्षीय टिंबटिंबने बाकू येथे कोनेरू हम्पीला हरवून महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनून इतिहास घडवला. चेस वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकून इतिहास घडवला. तर नाव आहे दिव्या देशमुख. पुढील प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये थायलंड आणि कंबोडिया यांच्यात झालेल्या संघर्षामुळे प्रादेशिक वादाच्या केंद्रस्थानी असलेले ऐतिहासिक स्थळ कोणते? उत्तर आहे प्रेह विहार मंदिर. पुढील प्रश्न, जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि सिंगापूर यांच्यात झालेल्या संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय आहे? उत्तर आहे बोल्ड कुरुक्षेत्र. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारताने पहिली हायड्रोजन शक्तीवर चालणारी ट्रेन कोच यशस्वीरित्या कोठे चाचणी केली? उत्तर आहे I C F Chennai integral coach factory Chennai. पुढील प्रश्न आहे, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग कार्यकाळात भारताचे दुसरे सर्वाधिक काळ पंतप्रधान बनले. त्यांनी कोणाचा विक्रम मोडला? उत्तर आहे इंदिरा गांधी.
पुढील प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या दोन नेत्यांनी भारत युके मुक्त करारावर स्वाक्षरी केली? उत्तर आहे नरेंद्र मोदी आणि कीर स्टार्मर. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे उपराष्ट्र उपराष्ट्रपती म्हणून कोणी राजीनामा दिला? उत्तर आहे जगदीप धनखड. त्यानंतर पुढील प्रश्न, स्वच्छ स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सलग आठव्या वर्षी भारताचे सर्वात स्वच्छ शहर कोणते घोषित झाले? महत्त्वाचा प्रश्न आहे इंदोर. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये चव्वेचाळीसवे युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून कोणत्या भारतीय वारसा स्थळाचा समावेश करण्यात आला? उत्तर आहे मराठा लष्करी भूदृश्य मिले Maratha military landscape of India. पुढील प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये शंभर मीटरमध्ये सर्वात वेगवान भारतीय धावपटू कोण बनले? उत्तर आहे अनिमेश कुजूर. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षस्थान कोण भूषवणार आहे? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे I C C Naveen C E O म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे संजोग गुप्ता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड बँकेच्या गिनी इंडेक्सनुसार उत्पन्नाच्या समानतेच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर कितव्या क्र कितव्या स्थानावर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे चौथ्या. पुढील प्रश्न आहे, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी रशियातील यांतार शिपयार्ड कालिनिनग्राड येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या प्रगत स्टील्थ फ्रिगेटचे नाव काय आहे? उत्तर आहे I N S Tamal. आपण जुलै महिन्यामधील काही महत्त्वाचे टॉपिक बघितले, आता जून महिन्यामधील काही बघूया. पुढील प्रश्न आहे, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून रॉ रिसर्च अँड ॲनालिसिस विंगचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे पराग जैन. पुढील प्रश्न, नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली आली होती? उत्तर आहे the Hague, Netherland येथे.
यानंतर पुढील प्रश्न, एक्झॉम फोर मोहिमेवर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक I S एसला भेट देणारे पहिले भारतीय कोण बनले? उत्तर आहे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला. पुढील प्रश्न, शहरी पायाभूत सुविधांच्या विकासासाठीची कोणती मोठी सरकारी योजना पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्षे पूर्ण झाली? उत्तर आहे Amrut Atal mission for rejuvenation आणि अँड अर्बन ट्रान्सफॉर्मेशन. पुढील प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये पॅरिस डायमंड लीगमध्ये पुरुषांच्या भालाफेकीमध्ये नीरज चोप्राने कोणता विजय मिळवला किंवा कोणते पदक मिळवले? उत्तर आहे सुवर्णपदक. पुढील प्रश्न आहे एकवीस नंबर, क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारी दोन हजार सव्वीसमध्ये भारतीय विद्यापीठांमध्ये कोणते भारतीय संस्था अव्वल स्थानी आहे? उत्तर आहे I I T Delhi. पुढील प्रश्न बावीसावा, एकरा अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे दोन हजार पंचवीससाठीचे विषय काय आहे किंवा थीम काय आहे? उत्तर आहे Yoga for one earth one health. पुढील प्रश्न, भारताच्या पहिल्या पाणबुडीविरोधी उथळ पाणी जहाजाचे नाव काय आहे? उत्तर आहे I N S Arnala. पुढील प्रश्न, जाग I C C जागतिक कसोटी चॅम्पियनशिप फायनल दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकली? I C C जागतिक टेस्ट चॅम्पियनशिप. उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, पोस्ट विभागाने जून दोन हजार पंचवीसमध्ये परवडणाऱ्या दरात पुस्तके वितरित करण्यासाठी सुरू केलेल्या नवीन पोस्टल सेवेचे नाव काय आहे? उत्तर आहे ज्ञान पोस्ट. पुढील प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये I L ओच्या I L O stat डेटानुसार सामाजिक सुरक्षिततेच्या कवचाच्या बाबतीत भारताचा जागतिक क्रमांक कितवा आहे? उत्तर आहे दुसरा. पुढील प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये I C C hall of फेममध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूचा समावेश करण्यात आला? उत्तर आहे एम एस धोनी. पुढील प्रश्न, जून दोन हजार पंचवीसच्या एम पी सी बैठकीनंतर सुधारित धोरण रेपो दर repo policy रे पॉलिसी रेपो रेट काय आहे? उत्तर आहे पाच पॉईंट पाच टक्के. बँकिंग स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे I am P हा प्रश्न आहे.
पुढील प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान मोदींनी उद्घाटन केलेला जगातील सर्वात उंच रेल्वे कमानी पूल कोणता आहे? उत्तर आहे चिनाब पूल. त्यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार सत्तावीसच्या लोकसंख्या जनगणनेत कोणता महत्त्वपूर्ण नवीन वैशिष्ट्य समाविष्ट केले आहे? उत्तर आहे जात गणना. पुढील प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीसचा मुख्य विषय काय आहे? उत्तर आहे प्लास्टिक प्रदूषण समाप्त करणे. त्यानंतर पुढील प्रश्न, I P L दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. दोन हजार पंचवीसमध्ये पोलंडच्या अध्यक्षीय निवडणुकीत कोण जिंकले? उत्तर आहे कॅरोल नावरो नावरोकी. पुढील प्रश्न, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा मुकुट कोणाला मिळाला? उत्तर आहे ओपल सुचाटा चुआंगश्री हिला दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्ड मुकुट मिळाला. पुढील प्रश्न, मे महिन्यातील काही घडामोडी आपण बघूया. मे दोन हजार पंचवीसमध्ये एन डी एच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या पासिंग आउट परेड दरम्यान कोणती ऐतिहासिक घटना घडली? उत्तर आहे पहिला महिला कॅडेट्सना भारतीय सशस्त्र दलात नियुक्ती करण्यात आले. पुढील प्रश्न, आयकर परतावा इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची अंतिम मुदत सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या सी बी डी टीच्या घोषणेनुसार नवीन काय आहे? उत्तर आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आर बी आयने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी केंद्र सरकारला किती अधिशेष हस्तांतरित करण्यास मान्यता दिली? उत्तर आहे दोन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी. त्यानंतर मे दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण कार्यात्मक साक्षरता फुल फंक्शनल लिटरसी प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले? उत्तर आहे मिझोराम. पुढील प्रश्न, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या संस्कृत विद्वानाला प्रदान करण्यात आला? उत्तर आहे जगद्गुरू रामभद्राचार्य यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर करण्यात आला संस्कृ संस्कृतला.
पुढील प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे बावनवे सरन्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून कोणी शपथ घेतली? उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. पुढील प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये नवीन यू पी एस सी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून डॉक्टर अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील तीन नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन कोठे झाले? उत्तर आहे नोएडा आणि बँगलुरू येथे भारतातील तीन नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन झाले. पुढील प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारे भारतीय क्रिकेटपटू कोण आहेत? टेस्टमधून निवृत्ती जाहीर करणारे, उत्तर आहे विराट कोहली आणि रोहित शर्मा. पुढील प्रश्न, ऑपरेशन सिंदूर दोन हजार पंचवीस कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे दहशतवाद छावण्यांना लक्ष्य करण्यासाठी भारताने सुरू केलेली लष्करी मोहीम ऑपरेशन सिंदूर. पुढील प्रश्न, मे दोन हजार पंचवीसमध्ये जर्मनीचे नवीन चान्सलर म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर आहे फ्रेडरिक मर्झ. पुढील प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिले जिनोम एडिटेड तांदळाचे वाण कोणत्या देशाने बाजारात आणले? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न आहे सत्तेचाळीसवा, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताची एकूण निर्यात किती होती? उत्तर आहे आठशे चोवीस पॉईंट नऊ अब्ज डॉलर. पुढील प्रश्न, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? उत्तर आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकी रेड्डी. त्यानंतर एप्रिल महिन्यातील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण बघूया. टिंबटिंब यांची बावनवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. आपण प्रश्न बघितला आधी, जस्टिस बी आर गवई यांची भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, मार्क कार्नी हे दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर कॅनडाचे पंतप्रधान बनले. यामध्ये उत्तर आहे. पुढील प्रश्न, डी आर डी ओने हायपरसोनिक तंत्रज्ञानामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कोणती नवीनतम उपलब्ध उपलब्धी साध्य केली? उत्तर आहे स्क्रॅमजेट इंजिनची एक हजार सेकंदांपेक्षा जास्त काळ जमिनीवर चाचणी केली. महत्त्वाचा प्रश्न येथे आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तानने वाढत्या तणावामुळे भारतीय विमान कंपन्यांना आपली हवाई हद्द वापरण्यापासून का प्रतिबंधित केले? उत्तर आहे पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या प्रतिसादात आणि भारतासोबत वाढलेल्या तणावामुळे. त्यानंतर पुढील प्रश्न, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कोणता मोठा करार निलंबित केला? उत्तर आहे सिंधू पाणी करार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी करार निलंबित केला होता. पुढील प्रश्न आहे, यू पी एस सी नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये पहिले स्थान कोणी पटकावले? उत्तर आहे शक्ती दुबे. पुढील प्रश्न चोपन्नवा, भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट टिंबटिंब वर्षी सॉरी पन्नास वर्षाचा झाला. या प्रश्न हा महत्त्वाचा एक टॉपिक आहे की भारताने एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आर्यभट्ट हा उपग्रह प्रक्षेपित केला होता, त्याला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाले. पुढील प्रश्न आहे पंचावन्नवा, आशियाई अंडर एटीन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भालाफेकीमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? उत्तर आहे हिमांशू जाखड. पुढील प्रश्न आहे, इंडियन रेल्वेने पहिले ऑनबोर्ड ए टी एम कोठे सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पंचावटी एक्सप्रेस. पुढील प्रश्न, I C C पुरुषांच्या क्रिकेट समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे सौरव गांगुली. पुढील प्रश्न, क्रिकेट दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळला जाईल? म्हणजे लॉस एन दोन हजार अठ्ठावीसमध्ये लॉस एंजलिस येथे जे ऑलिम्पिक होणार आहे त्यामध्ये क्रिकेट हा कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळला जाईल? तर उत्तर आहे टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केलेल्या सुधारित रेपो दर किती आहे? उत्तर आहे सहा पर्सेंट. पुढील प्रश्न, हितेश गुलिया यांनी दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्स बॉक्सिंग कप ब्राझीलमध्ये सुवर्णपदक जिंकले. हे पद मिळवणारे ते पहिले भारतीय बॉक्सर आहेत, हितेश गुलिया.
पुढील प्रश्न, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना कधी लागू झाली? यामध्ये उत्तर आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून युनिफाईड पेमेंट युनिफाईड पेन्शन योजना लागू झाली. पुढील प्रश्न, शिर्ले बॉचवे यांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कॉमनवेल्थच्या सातव्या महासचिव म्हणून पदभार स्वीकारला. शिर्ले बॉचवे. पुढील प्रश्न आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारताने सुरू केलेल्या ऑपरेशन ब्रह्मा या मोहिमेचा मुख्य उद्देश काय होता? उत्तर आहे भूस्खलन भूस्खलनग्रस्त म्यानमारला मदत सामग्री पोहोचवणे हा ऑपरेशन ब्रह्मा या मोहिमेचा मुख्य मुख्य उद्देश होता. पुढील प्रश्न, एलन मस्कने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सोशल मीडिया साईट एक्स पूर्वीचे ट्विटर कोणत्या कंपनीला तेहतीस अब्ज डॉलरमध्ये विकले? उत्तर आहे एक्स ए आय. पुढील प्रश्न, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये महिलांच्या बासष्ट किलो गटात भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? उत्तर आहे मनीषा भानवाला. त्यानंतर पुढील प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये पदक तालिकेत कोणते राज्य अव्वल स्थानी राहिले? या प्रश्नाचं उत्तर आहे हरियाणा. खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये पदक तालिकेत हरियाणा हे राज्य अव्वल स्थानी राहिले. पुढील प्रश्न, सहकार टॅक्सी सेवेचा उद्देश काय आहे? उत्तर आहे सहकारी तत्वावर आधारित टॅक्सी सेवा निर्माण करणे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या सेपक टकरा वर्ल्ड कपमध्ये कोणता संघ विश्वविजेता बनला? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ जे भट्टाचार्य यांची अमेरिकेतील कोणत्या संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे National Institute of Health. J Bhattacharya यांची अमेरिकेतील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ या संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी M I R M R I machine G October दोन हजार पंचवीसपर्यंत एम्स या दिल्लीमध्ये क्लिनिकल चाचण्यांसाठी स्थापित केली जाणार आहे, तिचे महत्त्व काय आहे? उत्तर आहे वैद्यकीय उपकरणांसाठी आयातीवरील अवलंबित्व कमी करते.
पुढील प्रश्न, मार्च दोन हजार चोवीस सॉरी मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारताचे नवीन अर्थसचिव फायनान्स सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अजय सेठ. पुढील प्रश्न, कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केला जात आहे? उत्तर आहे इंग्लंड. त्यानंतर पुढील प्रश्न, स्पेसएक्स नासा मोहीम मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अडकलेल्या अंतराळवीरांना परत आणण्यासाठी सुरू करण्यात आली. उत्तर आहे क्रू टेन. ही मोहीम मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अडकलेल्या अंतर अंतराळवीरांना परत आणण्यासाठी सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न, प्रणव व्यंकटेशने दोन हजार पंचवीसमध्ये फीड जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकली. प्रणव व्यंकटेशने, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, रिव्हरीन डॉल्फिनच्या पहिल्यांदाच झालेल्या अंदाज सर्वेक्षणानुसार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी किती डॉल्फिनची नोंद करण्यात आली? उत्तर आहे सहा हजार तीनशे सत्तावीस. त्यानंतर पुढील प्रश्न, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी युक्रेनचे अध्यक्ष वोल्डिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात कोणत्या मुद्द्यावर सार्वजनिकपणे मतभेद झाले? उत्तर आहे युक्रेनने रशियासोबत वाटाघाटी करण्यास नकार दिला. पुढील प्रश्न, तुहिन कांता पांडे यांची सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तुहिन कांता पांडे यांची सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, अमेरिकेने दोन हजार पंचवीसमध्ये घोषित केलेल्या गोल्ड कार्ड इन्व्हेस्टर व्हिसा कार्यक्रमाअंतर्गत व्हिसा मिळवण्यासाठी आवश्यक असलेली गुंतवणुकीची रक्कम किती आहे? उत्तर आहे पाच दशलक्ष डॉलर. पुढील प्रश्न, पंतप्रधान किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्षे पूर्ण झाली? उत्तर आहे सहा वर्षे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्यांमध्ये गिधाडाची संख्या सर्वाधिक आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न एक्क्याऐंशी प्रश्न, ज्ञानेश कुमार यांची फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ज्ञानेश कुमार यांची चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून.
पुढील प्रश्न, मात्स्या सिक्स हंड्रेड सिक्स थाउजंड काय आहे, ज्याने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बंदरात यशस्वीरित्या ओल्या चाचण्या पूर्ण केल्या आहेत? उत्तर आहे चौथ्या पिढीची खोल समुद्रातील पाणबुडी. पुढील प्रश्न, अडतीसव्या राष्ट्रीय खेळांमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये पदक तालिकेत कोणता संघ अव्वल स्थानी राहिला? उत्तर इथे नाही आहे. पुढील प्रश्न बघूया. दोन हजार चोवीसच्या भ्रष्टाचार धारणा निर्देशांक करप्शन परसेप्शन इंडेक्स सी पी आयमध्ये भारताचा एकशे ऐंशी देशांपैकी क्रमांक कितवा होता? उत्तर आहे शहाण्णवा. पुढील प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो दरात किती बेसिस पॉईंटची कपात केली आहे? उत्तर आहे पंचवीस बेसिस पॉईंट. पुढील प्रश्न बघूया. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारताने सौर ऊर्जा क्षमतेत कोणता ऐतिहासिक टप्पा गाठला? उत्तर आहे शंभर गिगावॅट. पुढील प्रश्न, जागतिक कर्करोग दिन वर्ल्ड कॅन्सर डे दोन हजार पंचवीसचा विषय काय आहे? उत्तर आहे युनायटेड बाय युनिक. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय big cat alliance international big cat alliance I B C A कोणत्या सात मोठ्या मांजरीच्या प्रजातीचे संरक्षण करण्याचे उद्दिष्ट ठेवते? उत्तर आहे वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जॅगवार आणि पुमा. पुढील प्रश्न, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बी सी सी आयच्या जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे सचिन तेंडुलकर. पुढील प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत भारतात सर्वाधिक रामसर स्थळे असलेले राज्य कोणते आहे? उत्तर आहे तामिळनाडू. तर मित्रांनो, आपण मागील काही सहा महिन्याच्या ठळक चालू घडामोडी बघितल्या आहेत. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच ही जी पी डी एफ आहे ती मी लवकरच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा. धन्यवाद मित्रांनो.